मुंबईकरांसाठी एक मोठी बातमी आहे, कारण इंधन चालकांनी पुकारलेल्या संपाचा थेट परिणाम आता मुंबईत दिसतोय. पूर्व उपनगरामध्ये आज दिवसभर इतका दिवसभर पुरेल इतकाच इंधन साठा पेट्रोल पंपांवर उपलब्ध आहे. त्यामुळे जर उद्यापर्यंत संप मिटला नाही तर इंधनाचा तुटवडा जाणवणार आहे. त्यामुळे इंधन भरण्यासाठी मुंबईकरांनी पेट्रोल पंपावर मोठी गर्दी केली आहे. ईशान्य मुंबईतल्या पेट्रोल पंपावरून याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अमोल पेडणेकर यांनी.
केंद्र सरकारने हिट अँड रन कायद्यामध्ये केलेल्या तरतुदींनंतर आता इंधन चालकांनी संपाचा हत्यार उपसलं. कालपासून हा संप आहे आणि त्याचा परिणाम जर आपण पाहिलं, पूर्व मुंबई उपनगरातली ही दृश्य आहेत. या ठिकाणी अनेक दुचाकी चालक असतील किंवा चार चाकी चालक असतील ते इंधन भरण्यासाठी पेट्रोल पंपांवर आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. petrol pump चालकांशी आम्ही चर्चा केली त्यावेळी या संपूर्ण ईशान्य मुंबई परिसरातील जे petrol pump चालक आहेत त्यांच्याकडून असं सांगण्यात आलं की आजचा दिवस पुरेल इतकंच पेट्रोल सध्या या पेट्रोल पंपांवर आहे. संध्याकाळनंतर कदाचित या ठिकाणी
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
परिस्थिती बदलू शकते. इंधनाचा तुटवडा आहे तो मुंबई आणि उपनगरांमध्ये जाणवू शकतो. गेले कालपासून जे आहे ते एकही टँकर आहे तो या ठिकाणी पेट्रोल चा जो पुरवठा करण्यासाठी आला नव्हता. शनिवार रविवार असतील या दोन दिवसात देखील या ठिकाणी इंधन भरण्यासाठी कुठलेही टँकर आहेत ते या ठिकाणी आले नव्हते. त्यामुळे आजचा दिवस पुरेल इतकाच पेट्रोलचा साठा आहे तो ईशान्य मुंबईमध्ये आहे. त्यानंतर मात्र इंधनाचा तुटवडा आहे तो ईशान्य मुंबईमध्ये आपल्याला जाणवू शकतो आणि या इंधन चालकांच्या संपाचा फटका आहे तो खऱ्या अर्थाने मुंबईकरांना बसू शकतो. Amol Pednekar, Zee Media, Mumbai.